संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी सोहळा साजरा करीत या पवित्र मुहूर्तावर प्रयागराज दर्शन करून आलेल्या सोनार समाज बांधवांचा सहपरिवार गंगापूजन सोहळा हे दोन्ही योग एकत्र आणून साजरा करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रात संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी व गंगापूजन सोहळ्याचा योग नागपूर शहरात झाडे सुवर्णकार समाजातर्फे घडवून आणल्याबद्दल होत आहे अभिनंदन. जय नरहरी, हर हर महादेव. मी सौ दीपाली भांडेकर, स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराजांचा पुण्यतिथी सप्ताह संपूर्ण देशात साजरा करीत असून पुण्यतिथीच्या सोहळ्याप्रसंगी विविध समाज उपयोगी कार्य सोनार समाज संघटनातर्फे संपूर्ण देशात केले जाते. कुठे भागवत कीर्तन, साप्ताहिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन, तर कुठे पालखी यात्रा काढून हा संपूर्ण पुण्यतिथी सप्ताह संत शिरोमणी नरहरी महाराजांचा पुण्यतिथी सोहळा साजरा केला जातो. मात्र नागपूर शहरात पहिल्यांदाच संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या पुण्यतिथीचा योग साधून प्रयागराज येथे कुंभमेळ्याला गेलेल्या सोनार समाज बांधवांनी पवित्र गंगेत स्नान करून त्या गंगेचे तीर्थ आणले. त्या तीर्थाचा पवित्र गंगापूजन प्रत्येकाने वेगवेगळे करण्यापेक्षा गेलेल्या सर्व समाज बांधवांना संघटित करून सर्वांच्या सहकार्याने सामूहिक सहपरिवार गंगापूजन करण्याची संकल्पना झाडे स्वर्णकार समाज सेवा नागपूरच्या पदाधिकाऱ्यांनी आखली व सामूहिक गंगा पूजनात प्रयागराजच्या कुंभमेळ्यात गेलेल्या अनेक समाज बांधवांनी या गंगापूजन सोहळ्यात सहभाग घेतला. आज नागपूर शहरात असलेल्या झाडे सोनार समाज भवनात कार्यक्रमाचे आयोजन केले होते. हा कार्यक्रम दुपारी बारा वाजता सुरू झाला. सर्वप्रथम उपस्थित समाज बांधवांनी संत शिरोमणी नरहरी महाराजांचा पुण्यतिथी सोहळा साजरा केला. त्यानंतर गंगापूजन कार्यक्रमाला सुरुवात झाली. वैदिक मंत्र उपचारात गंगापूजनाला सुरुवात झाली. समाज बांधव सहपरिवार ह्या कार्यक्रमाला उपस्थित झाले होते. पवित्र होम हवन, पूजा अर्चना करून आहुती देऊन हा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर आरती करून सर्व उपस्थितांना प्रयागराजवरून आणलेल्या गंगेचे पूजन करून दर्शन घेतले. कार्यक्रमात नागपूर शहरातून व अन्य भागातून शेकडो समाज बांधव सहपरिवार उपस्थित झाले होते. या कार्यक्रमाचा लाभ सर्व समाज बांधवांना मिळावा म्हणून झाडे स्वर्णकार सेवा समाजाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी नियोजनबद्ध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर सर्व समाज बांधवांनी सहभोजनाचा लाभ घेतला. संपूर्ण राज्यात पहिल्यांदाच सोनार समाजातर्फे अशा कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल, नरहरी महाराज पुण्यतिथी व गंगा पूजन एकत्र केल्याबद्दल संपूर्ण सोनार समाजातर्फे झाडे सोनार समाजाचे अभिनंदन केले जात आहे.
कार्यक्रमाला समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याबद्दल झाडे स्वर्णकार सेवा समाजाचे अध्यक्ष नरेशजी म्हस्के यांनी सर्वांचे आभार मानले व झाडे सोनार समाजाचा विदर्भातील भव्य दिव्य समाज भवन अतिशय सुंदर व सुखसोयीयुक्त निर्माण झालेला असून समाजातील सर्वांनी कुठेही आपले कार्यक्रम न करता सामाजिक कार्यक्रम नागपूरच्या झाडे स्वर्णकार सोनार भवनात घेण्याचे आवाहन सर्व समाज बांधवांना स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून केले. धन्यवाद. जय नरहरी.